Hi guys, good morning. आणि आज आहे गोकुळाष्टमी, तर तुम्हाला सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये आपण दाखवणार आहोत चुनाभट्टीचा govinda. तर आपण बघू.
govinda रे गोपाळा, govinda रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, govinda रे गोपाळा, govinda रे गोपाळा.
आला रे आला govinda आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला govinda आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
govinda रे गोपाळा, govinda रे गोपाळा.
हे आला रे आला govinda आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला govinda आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा govinda.
govinda रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, govinda रे गोपाळा, govinda रे गोपाळा.
ए तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा govinda.
govinda रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, govinda रे गोपाळा, govinda रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे.
चुकी रेप हो जाएगा इसका.
साईनाथ सेवा मंडळ आपल्याला पुढील वाटचालीसाठी
उसे दाव पर लगाकर और युधिष्ठिर खेल खेलेगा. देखकर उसे कोई दुर्योधन जंगा पेलेगा. बिना सोचे समझे कोई कर्ण उसे वैश्य बोलेगा. वस्त्र खींचने उसके और दुशासन हाथ खोलेगा. कलयुग में भी ऐसे लोग हैं, इन्हें कौन समझाएगा. अब शस्त्र उठा लो द्रौपदी, हर बार तुम्हें बचाने कृष्ण नहीं आएगा.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
हाय, तर तुम्हाला कसं वाटतंय आमचे पप्पा आज वासुदेव झाले आहेत? कसं वाटतंय तुम्हाला आज हा लुक करून?
छान वाटतं, खूप छान वाटतं मला पण वासुदेवाची भूमिका करायला.
हा, एक वासुदेवाचं हे आम्हाला दाखवाल, संवाद कसा असतो?
वासुदेवाची ऐका वाणी, हा वासुदेवाची ऐका वाणी, केलाच नाही.
असं राक्षसाचा एक डायलॉग वगैरे काय
डायलॉग कुठे आहे?
घाबरवतं ना ते वालं.
याहू
आमच्या ब्लॉग मध्ये थोडस असं तुमचं दाखवा कसं आहे ते. मस्त मस्त आवडला. आणि तुमचा तुमचा लुक काय आहे ते सांगा.
माझा काय उभा राहून.
मस्त मस्त. एक रामचा डायलॉग बोला असा. जय श्रीराम. हे बघा आपले गोविंदावाले अजून अजून असेच फिरतायत.
भाई मला वर चढायचं.
हा, आज नाही तू बोलणारच की मी फक्त व्हेज आहे नाही?
सर्वच व्हेज आहे.
हे बघा आमच्या पप्पांचं फोटोशूट चालू आहे आता. तर आमची दीदी फोटो काढते. कसं वाटतं आमच्या पप्पांचा लुक ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
खूप छान वाटते.
सगळे तुमचे फोटो काढतात, लय भारी वाटतं.
पूर्ण चुनाभट्टी फिरलो,
हा,
मला मस्त वाटलं आणि अशीच मी भूमिका करत राहणार यापुढेही.
मस्त वाटतं. आणि मी त्यांच्याबरोबर राहणार सतत. ही आमची मम्मी, हे आमचे पप्पा आणि मी.
येस.
ये मैं ये हमारे फ्रेंड्स हैं और यहाँ पे पार्टी हो रही है. और ये पागल लोग हैं और ये भी आपल्या व्हिडिओमध्ये आलेल्या आहेत अंशुताई. या नुसतं नाचत असतात. कसं वाटतं अंशुताई नाचून? मस्त आलंय, मजा आली, अजून नाचायचंय. गाईज, आणि आज आपला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या या ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा.